Sharad पवारांचे सात खिलाडी फायनल. लोकसभेसाठी शरद पवारांची जोरदार तयारी. सात उमेदवारांमध्ये नेमकं कुणाचा नंबर? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सात संभाव्य उमेदवारांची यादी समोर आली आहे. म्हाडा लोकसभेतून खुद्द sharad pawar निवडणुकीच्या रिंगणात उतरणार अशी चर्चा होती. मात्र मी कुठलीही निवडणूक लढणार नाही अशी प्रतिक्रिया पवारांनी दिली आहे. यामुळे म्हाड्यातून महादेव जानकर हा हुकमी एक्का पवार रिंगणात उतरवणार आहेत. आता राष्ट्रवादीच्या संभाव्य उमेदवारांची नावे काय त्यावर नजर टाकूयात. बारामतीतून सुप्रिया सुळे, माढ्यामधून महादेव जानकर, साताऱ्यातून बाळासाहेब पाटील, शिरूरमधून अमोल कोल्हे, नगरमधून निलेश लंके, बीडमधून बजरंग सोनावणे किंवा ज्योती मेटे आणि वर्ध्यातून अमर काळे. अशातच शिरूर, बारामती यासारख्या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अर्थात ajit pawar विरुद्ध sharad pawar गटात थेट लढत होणार आहे. निवडणुकीची चुरस वाढली आहे आणि माढा लोकसभेतून महायुतीत संघर्ष निर्माण झालाय. भाजप हायकमांडने रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी घोषित केली असली तरी भाजप स्थानिक नेत्यांनी अंतर्गत विरोध दर्शवलाय. यामुळे रासपचे महादेव जानकर हे देखील निवडणूक लढण्यास इच्छुक असून त्यांनी पवारांची भेट घेतली आहे. sharad pawar गटाकडून समोर आलेली संभाव्य उमेदवारांच्या यादीवर कधीपर्यंत शिक्कामोर्तब केला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.